नमस्कार मित्रांनो, पंचायत समितीपासून स्वतःच्या राजकीय कारकिर्दीला चालू करणाऱ्या आणि अगदी वयाच्या 90व्या वर्षीसुद्धा तरुणाच्या तडफेने पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची धमक ठेवणाऱ्या मधुकरराव चव्हाण यांचा मतदारसंघ म्हणजे tuljapur मतदारसंघ. अख्ख्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या तुळजाभवानी देवीचे हे देवस्थान. पण राजकीयदृष्ट्या मात्र काँग्रेस आणि शेकाप या पक्षाची मक्तेदारी. 1995 सालीच मधुकरराव चव्हाण यांनी तेव्हाच्या usmanabad मतदारसंघातून पद्मसिंह पाटलांना निवडणुकीत आव्हान देऊन स्वतःचे इरादे जगासमोर आणले होते. पण त्या निवडणुकीत 14,468 मतांनी पद्मसिंह पाटलांनी मधुकर चव्हाण यांचा पराभव केला आणि थोड्या काळासाठी ही तोफ थांबली. पण नंतर लगेच पुढच्या निवडणुकीमधून त्यांनी tuljapur विधानसभेचे नेतृत्व केले आणि पहिल्यांदाच आमदारकीचा आस्वाद घेतला. पण 1999 पासून मात्र मधुकरराव चव्हाण यांच्या रूपाने काँग्रेसला एक ठोस नेता या मतदारसंघात सापडला. पण तसं पाहायला गेलं चव्हाण हे 1990च्याच विधानसभा निवडणुकीत चमकले होते. पण 1995ला मात्र माजी आमदार माणिकराव खपले यांच्यापुढे मधुकरराव चव्हाण यांचा निभाव लागला नाही आणि त्यांना 1995 मध्ये पराभव स्वीकारावा लागला. पण 1999 पासून मात्र मधुकरराव चव्हाण हे tuljapur आणि tuljapur म्हणजे काँग्रेस असा विषय होऊन गेला. तुळजापूरमधील सहकार क्षेत्र आणि शैक्षणिक संस्था मधुकरराव चव्हाण यांनी सुरू केल्या, ज्याची तुळजापूरच्या प्रगतीमध्ये ती मोठी भूमिका आहे. 2013 साली जेव्हा शिवसेनेच्या सूर्यकांत दळवी यांनी स्वतःचे नामांकन मागे घेऊन मधुकरराव चव्हाण यांना विधानसभेच्या उपसभापतीपदी निवड करण्यात आली, तेव्हा मुख्यमंत्री अशोक चव्हाण, त्यांचे उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, संसदीय कामकाज मंत्री हर्षवर्धन पाटील, विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे इत्यादींनी चव्हाण यांना त्यांच्या खुर्चीपर्यंत नेऊन त्यांना मानाने उपसभापती बसवले. काँग्रेसचे एकनिष्ठ नेते मधुकरराव चव्हाण यांनी 2014च्या मोदी लाटेतही स्वतःची जागा निवडून आणून शक्ती प्रदर्शन केलं होतं. त्या वर्षीच्या काँग्रेसच्या 42 आमदारांपैकी मधुकरराव चव्हाण हे एक होते. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीत मात्र rana patil यांनी त्यांचा पराभव केला. स्वतःच्याच मतदारसंघात आता तिकीट मिळणार नाही हे समजल्यास rana patil tuljapur मतदारसंघाकडे आले आणि मधुकरराव चव्हाण यांची जागा घेतली. याच गोष्टीबद्दलची नाराजी त्यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत omrajenimbalkar यांना तुळजापुरातून पार 50,000ची लीड देऊन सगळ्या जगासमोर दाखवली. त्याच गोष्टीचा परिणाम म्हणून की काय, पण पहिल्यांदाच लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार असलेल्या rana patil यांच्या पत्नी अर्चना पाटील यांचा पराभव झाला. omrajenimbalkar यांना 7,48,752 मते मिळाली. ते अर्चना पाटील यांच्या विरोधात जिंकून सुद्धा आले. राष्ट्रवादी पार्टी आणि भाजपचा पाटील परिवाराला पूर्ण पाठिंबा असून सुद्धा अर्चना पाटील निवडून येऊ शकल्या नाहीत. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे उमरगा आणि तुळजापूरमध्ये ओमराजेंना मिळालेली सगळ्यात जास्त लीड. पण पुढे लगेच जाऊन फडणवीसांनी मधुकरराव चव्हाण यांचे पुत्र सुनील चव्हाण यांना भाजपमध्ये येण्यास प्रवृत्त केले आणि मधुकर चव्हाण यांना राजकीयदृष्ट्या एकटा पाडण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर स्वतः फडणवीस साहेब हे मधुकर चव्हाण यांना भेटले होते आणि त्या दोघात काहीतरी बैठक झाली होती असा अंदाज सुद्धा आहे. नेमकं कशाबद्दल बोलणं झालं असेल याबाबत अजून तरी माहिती नाही. पण मधुकरराव चव्हाण यांच्या काँग्रेस निष्ठेबद्दल कसलीही दुसरी बाजू असू शकणार नाही, यात मात्र तिळभर शंका नाही. या 2024च्या निवडणुकीमध्येही त्यांनी निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे अगोदरच मूळ पक्ष किंवा आता मतदारसंघ नसलेल्या राणा पाटलांच्या आमदारकीचं काय होईल? omrajenimbalkar यांना लोकसभेत केलेल्या मदतीची परतफेड ते करू शकतील किंवा भाजप आणि dharashivमधील आत्ताच्या दोन शिवसेना नेमकं काय खेळ करतील हे या निवडणुकीच्या वेळी लक्षात येईल, हे मात्र नक्की. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.